नमस्कार मित्रांनो, आजची तारीख आहे आठ एप्रिल दोन हजार चोवीस. आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती वाशिममधले बाजारभाव पुन्हा आता बघणार आहोत. तुरीच्या बाजारभावामध्ये आज हजार रुपयाने वाढ झालेली आहे. सोयाबीनला जास्तीत जास्त दर आहे शेहेचाळीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, कमीत कमी दर आहे त्रेचाळीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. आज वाशिम मार्केटमध्ये सोयाबीनची आवक आलेली आहे पस्तीसशे क्विंटलची. सोयाबीनची क्वालिटी चांगली असेल तर पंचेचाळीसशे, पंचेचाळीसशे पन्नास, शेहेचाळीसशे सोयाबीनला बाजारभाव मार्केटमध्ये चालू आहे. आता तुरीचे बाजारभाव बघूया. तुरीला जास्तीत जास्त दर आहे बारा हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, कमीत कमी दर आहे अकरा हजार रुपये प्रति क्विंटल. तूर चांगली असेल तर अकरा हजार पाचशे, आठशे, नऊशे, बारा हजारपर्यंत चांगल्या तुरीला बाजारभाव मार्केटमध्ये चालू आहे. आज तुरीची आवक आलेली आहे वाशिममध्ये पस्तीसशे क्विंटलची. आता हरभऱ्याचे बाजारभाव बघूया. हरभऱ्याला आज जास्तीत जास्त दर आहे सहा हजार पन्नास रुपये प्रति क्विंटल, कमीत कमी दर आहे पंचावन्नशे रुपये प्रति क्विंटल. हरभरा चांगला असेल तर पंचावन्नशे पासून सहा हजारपर्यंत या रेंजमध्ये हरभऱ्याला बाजारभाव मार्केटमध्ये चालू आहे. आता गव्हाचे बाजारभाव बघूया. गव्हाला जास्तीत जास्त दर आहे पंचवीसशे नव्वद रुपये प्रति क्विंटल, कमीत कमी दर आहे बावीसशे रुपये प्रति क्विंटल. आज गव्हाची आवक आलेली आहे पंधराशे क्विंटलची. हे होते आजचे वाशिममधले बाजारभाव. दररोजचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. फेसबुक पेजवर नवीन असाल तर फॉलो करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.